नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आलो आहे वाड्याच्या ब्रांचमध्ये आणि आज इथे बघताय तर पूर्ण अ, कोब्याचं काम चालू आहे. अ, जवळपास आमचा शेड हा फायनल स्टेजमध्ये आला आहे. आता कंपाऊंड वगैरे सर्व तर झालंच आहे. तुम्ही आता इकडे शेड बघताय तर याच्यामध्ये आपण अ, जवळपास पाच इंचाचा I beam वापरलाय आणि अ, वर बघाल तर सिमेंटचा अ, पत्रे वापरलेत आणि टोटल हा पंचवीस बाय शंभर फुटाचा म्हणजे अडीच हजार स्क्वेअर फुटाचा हा शेड आहे. आणि याच्यामध्ये लवकरच आपण पिल्लर टाकून किंवा मग मोठ्या कोंबड्या टाकून आपण हा फार्म सुरू करणार आहे. तर कोबा कसा केला जातो तुम्हाला दाखवतो, इकडे या. तर कोबा करायला अ, खूप जास्त खर्च करण्यात केलाच पाहिजे अशातला भाग नाही आहे. तर तुम्ही अ, कोबा हा फक्त सिमेंट किंवा आता बघत असाल त्याच्यामध्ये असे ह्या टाईपचे दगड नॉर्मली आपण चार नंबरची खडी वापरले, त्याच्यानंतर दोन नंबरची खडी वापरले, गिरीट पावडर वापरले. असं वापरून आपण काय केलंय तर इकडे कोबा करायचं मटेरियल इकडे इकडे दाखवतो. इकडे बघा, तर इकडे ह्या पद्धतीची मिक्स खडी वापरले. तिकडे छोटी खडी आहे, त्याच्यामध्ये ग्रीट पावडर आहे, ते सगळं मिक्स आहे, तुम्ही बघू शकताय. आणि इकडे बघताय तर ह्या पद्धतीने फक्त टाकलंय. आपल्याला कोबा जो आहे तो खूप हेवी असा केलाच पाहिजे असला भाग नाही, फक्त आपल्याला शेड स्वच्छ धुता आलं पाहिजे. अं, कोबा का करायचा असतो तर घूस वगैरे खूप त्रास देते, यासाठी आपल्याला कोबा करायचा असतो. तर आता इकडे बघताय तर मिस्त्री फक्त नॉर्मली सगळं मटेरियल हे करून मिक्स करून घेतले त्यांनी आणि कोबा तयार केलाय. तर सिमेंट चांगलं वापरा, म्हणजे जवळपास सांगाल तर एक अठ्ठावीस मागे एक गोण, अठ्ठावीस घमेले मागे घेतलं ना मिस्त्री? हा, तर अठ्ठावीस किंवा पंचवीस गोणी म्हणजे घमेले मागे एक गोण सिमेंटची वापरा, तुम्हाला खूप चांगला कोबा तयार होईल. आणि कोबा पूर्ण तयार झाल्यानंतर याच्यामध्ये ना तुम्हाला इकडे दाखवतो, तर काय करायचं, सिमेंटचं पाणी तयार करायचं आणि सिमेंटचं पाणी तुम्ही मारून घेतलं तर तुमचा कोबा खूप छान होतो. हा शेड पूर्ण सिमेंटच्या शीटमध्ये आहे, इकडे बघताय तर हा सिमेंटची शीट आहे आणि नवीनच आपण हे मार्केटमध्ये आणलंय सिमेंटच्या शीटमध्ये कुक्कुटपालनाचा शेड. पण कुठे ज्या ठिकाणी तुम्ही सेंटरला वगैरे करत असाल अशा ठिकाणी करू शकता. आता बघताय तर खूप मजबूत अशी सिमेंटची शीट आहे. याच्यामध्ये जवळ तीन इंचाचा आपण हे केलंय, अँगल वापरला म्हणजे पाईप वापरलाय तीन बाय दीडचा. आणि याच्यामध्ये इकडून बघताय तर इकडे नटबोल्टने आपण काय केलंय, डायरेक्ट सेल्फ स्क्रू असतात त्याच्याने काय केलंय, फिक्स केलंय. एवढ्या भागामध्ये आपण काय करणार आहेत तर याला जाळी फिट करणार आहेत आणि जाळी फिट झाली की खूप छान असा शेड होणार आहे. आता इकडे बघताय तर चार फुटाचा डायरेक्ट सरफेस भेटलाय, म्हणजे कुठेही याच्यामध्ये साप असेल किंवा उंदीर असेल, घूस असेल किंवा मुंगूस असेल, हा याच्यावर शिरण्याचा प्रयत्न करणार नाहीये किंवा जाऊ शकत नाहीये. तर हा खूप सुंदर असा शेड होणार आहे. तुम्ही शेड बाहेरून असं बघू शकता किती मस्त झालंय, एकदम जबरदस्त असं शेड झालंय, तुम्ही बघू शकता. आणि लवकरच इथे आपलं कुक्कुटपालन चालू होणार आहे. तिकडे आपण टाकीची व्यवस्था केली आणि झाडं बघताय तर नॅचरल जी झाडं आहेत त्या झाडांच्या मध्ये आपण हे कोंबडी पालन चालू करतोय. ठीक आहे, आता थोडंसं तिकडे गेटचं काम बाकी राहिले, बाकी कंपाऊंड तुम्ही बघितलंच, तुम्हाला दाखवलं होतं मी कशा पद्धतीने कंपाऊंड करायचं, तर ते ही एकदा दाखवतो. हे आपण कंपाऊंड केलंय इकडे आणि हे सुद्धा दोन इंच गाळ्यामध्ये, जवळूनच घ्या, आवाज नाही येणार नाही. तर हे दोन इंच गाळा आहे, दहा गेज याच्यामध्ये जाडी आहे आणि ही साडे सोळा रुपये स्क्वेअर फीटने आपल्याला पडली होती. आणि जाळी फिट करताना आम्ही कसं पद्धतीने करते बघा, इथे पण आम्ही सेल्फ स्क्रू मारलेत, म्हणजे आपल्याला होल वगैरे करायची गरज नाही लागत. हे दोन याचा जो गॅप असतो ना, ह्या गॅपमध्ये बरोबर सेल्फ स्क्रू ठेवायचा आणि मारून घ्यायचा. दोन इंचाची ट्यूब वापरले, म्हणजे दोन बाय दोनचा जो पाईप असतो गॅल्वनाचा तो वापरला इथे. तर या पद्धतीने खूप सुंदर असं हे नियोजन केलेले आहे. ठीक आहे, असं पूर्णच्या पूर्ण जवळपास दोन एकरमध्ये आपण हा शेड आणि कंपाऊंड हे रेडी केलेले आहे. तुम्ही एकदा शेड दाखवा कसा मस्त सुंदर असं शेड झालेलं आहे. ठीक आहे, तर आता बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी दाखवतो. ठीक आहे, बंद करा. डेपो मारायचं काम चालू केलंय, तुम्ही बघू शकताय. याच्यामध्ये रिबीट बोलतात आणि ही मिक्स खडी आहे. याच्यामध्ये दोन नंबर एक नंबर अशी खडी आहे आणि ही खडी वापरून आपण कोबा केला. ठीक आहे, कोबा महत्त्वाचा असतो जेणेकरून आपण पक्ष्यांची विष्ठा वगैरे असते ती प्रॉपर धुवू शकतो, यासाठी कोबा करायचा असतो. ठीक आहे, तर तुम्ही कोबा करून घ्या आणि याच्यावर प्रॉपर असा कोबा करून घ्या. याच्यावर मस्तपैकी सिमेंटचं पाणी वगैरे सोडा. आता हे समजा असं केलं, याच्यावर सिमेंट टाकलं की चोळून काढलं की होऊन जातं व्यवस्थित प्रॉपर असं. ठीक आहे, हाईट जी आहे ही आपण घेतली जवळपास दहा फूट आणि सेंटरची हाईट आहे अकरा फूट. शंभर बाय पंचवीसचा शेड आहे. याच्यामध्ये आम्ही काय जुगाड केलं आहे की एक इकडचा जो तुम्हाला भाग दिसतो हा पूर्ण असा, तर ह्या भागामध्ये आपण काय केलं आहे की एक फ्री रेंज ठेवला आहे, म्हणजे अर्धे पक्षी याच्यामध्ये येतील आणि एका साईडला हा भाग ठेवला आहे.
तुम्ही बघू शकताय. तर हा तर हा पूर्ण जो भाग आहे याच्यामध्ये एका साईडला पक्षी जातील आणि ह्याला इथे पार्टिशन्स केले. ते पार्टिशन्स करून इथे डोअर ठेवणार आहेत आपण. म्हणजे काय होणार आहे की इकडचा पक्षी इकडेच राहील, इकडचा पक्षी इकडेच राहील. मग आता की जेव्हा आपण ह्याच्यामध्ये समजा दोन लॉट टाकायचे आहेत, मला मोठा पक्षी टाकायचा आणि छोटा पक्षी टाकायचा किंवा पिल्लांची ब्रूडिंग करायची, तर अशा वेळेस काय होईल की आपण एका भागामध्ये म्हणजे समजा हा इकडचा भाग दिसतोय तुम्हाला, तर या भागामध्ये आपण पिल्लं सोडू शकतो आणि त्या ते भागातून ह्या भागामध्ये मोठा पक्षी सोडू शकतो. असं करून आपण काय करू शकतो की वेगवेगळ्या पद्धतीने पार्टिशन्स करून ह्या गोष्टी करू शकतो. पार्टिशन्स का महत्त्वाचे असतात? कारण मोठा पक्षी छोट्या पक्ष्यांना त्रास देतो आणि त्रास दिल्याने पक्ष्यांची क्वालिटी खराब होते, पिसं जातात, अशा बऱ्याच गोष्टी होतात. ठीक आहे, इकडे आपण टाकीसाठी जुगाड केलेलं आहे. इकडे आपण टाकी लावतोय आणि टाकी अशा ठिकाणी लावले की पूर्ण झाडं जी आहेत त्या झाडांचे इकडे लावले. म्हणजे काय होतं की टाकी जी आहे ती उन्हाळ्यामध्ये गरम होत नाही आहे आणि ऑटोमॅटिक ड्रिंकरची फिटिंग आपण पूर्ण या साईडला इकडे झाडांच्या मध्ये इकडे कुठेतरी अशी लावून टाकणार आहेत, जेणेकरून काय होणार आहे की <laughs> प्रॉपर सगळ्या गोष्टी करता येणार आहेत. यासाठी हे टाकीचा जुगाड वगैरे केला आहे आणि शेड खूप सुंदर असा शेड झाला आहे, तुम्ही बघू शकताय. लवकरच म्हणजे काही दिवसामध्ये आता एक जाळी याला लावायची आहे, जाळीचे बंडल वगैरे पण आलेले आहेत, ती जाळी लावायची आहे, इकडे पार्टिशन्स करायचं आहे आणि या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण नियोजन मित्रांनो करायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडत असतील व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्हाला चांगल्या चांगल्या इन्फॉर्मेटिव्ह आपण व्हिडिओ देत असतो, जेणेकरून तुम्हाला <clears throat> काही अडचणी येतात तर त्या अडचणी येऊ नये यासाठी गोष्टी करत असतो. तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.